नमस्कार, लोकमत मुंबईमध्ये तुमचं स्वागत. मी निधी पेडणेकर. मुंबईत सगळीकडेच होळीचं वातावरण आहे आणि सगळीकडे उत्साह आहे. कुठे ना कुठे होळीची तयारी सुरू आहे. मी आत्ता आहे वरळी बी डी डी चाळ नंबर वन सेवन्टी एट आणि सेवन्टी नाईन इथे. इथे सुद्धा आगळ्या वेगळ्या पद्धतीनं होळी दरवर्षी साजरी होते. तर नेमकी ती कशी आहे तेच आपण पाहूया. इथं ही होळी अशा पद्धतीनं पंचेचाळीस फुटांची ही होळी आहे ती तयार करण्यात आली आहे. दरवर्षी एक सामाजिक विषय घेऊन इथले सगळे जे नागरिक आहेत, रहिवासी आहेत, ते होळी साजरी करतात आणि प्रत्येक वर्षी एखादा सामाजिक विषय घेऊन त्यावर भाष्य करण्याचा प्रयत्न हे करतात. होळीचा उद्देशच असा असतो की चांगल्या शक्तीचं आचरण करून वाईट ज्या गोष्टी असतात त्याचा आपण नाश करणं, आणि तोच इथे आपल्याला बघायला मिळतोय. वीर नेताजी क्रीडा मंडळातर्फे दरवर्षी ही होळी इथे साजरी करण्यात येते. पन्नास वर्षांपेक्षा जुनी होळी, वरळीतली सगळ्यात जुनी होळी अशी या होळीची ख्याती आहे. तर नेमकी ही होळी कशी असते, काय असते, याच सगळ्या संदर्भात इथले रहिवासी आहेत त्यांच्याशीच आपण बोलणार आहोत. कशा पद्धतीनं इथं होळी तुम्ही साजरी करता आणि ही सगळी जी तयारी आहे ती किती दिवस तुम्ही आधीपासून करता?
निदान पंधरा ते वीस दिवस आम्ही होळीची तयारी करतो. निदान पंधरा ते वीस दिवस आम्ही होळीची तयार कर तयारी करतो. तरी आम्ही दरवर्षी वेगळे वेगळे नवीन नवीन विषय घेऊन, तर ह्या वर्षी आमचा विषय आहे की बलात्कारी सात हरामखोर. बलात्कारी सात हरामखोर म्हणजे जे झारखंडमध्ये टुरिस्ट लोकं आलेले आपल्या भारतामध्ये, ते भारत ते त्या त्या लोकांचा त्यां त्यातील एक स्त्रीचा त्यांनी बलात्कार केला. त्यामुळे आज आम्ही त्या बलात्कारीचा नाश करण्यासाठी किंवा निवेद करण्यासाठी आज आम्ही त्याचा पुतळा केला आहे.
साधारण किती वर्षांपासून ही प्रथा आहे आणि तुम्ही असे सामाजिक विषय हाताळता?
साधारण ही पन्नास वर्षापासून आम्ही होळी बनवतोय. आमच्या म्हणण्याचा एक हेतू हेतू असतो की कारण का आपण होळी ही का साजरी करतो? आपल्या जगातल्या वाईट दृष्टी, वाईट शक ज्या गोष्टी होतात त्यांचं आम्ही या होळीच्या रूपाने आम्ही त्या गोष्टी दहन करतो आणि ते होळीच्या मातेकडे आम्ही मागतो की की या गोष्टी स संपवाव्या, कारण का आत्ताच्या जगात या मुली किंवा स्त्रिया सेफ नाही आहेत. कारण का अजूनही या गोष्टी होतात. इतके वर्ष काय काय खूप साऱ्या घटना आल्या आणि आम्ही या आमची क कमीत कमी बलात्कारावर चौथी प्रतिमा आम्ही उभी केली आहे आत्तापर्यंत. बट या गोष्टी थांबल्या पाहिजे. यामुळे आम्ही हा प्रयत्न केला की यावर्षी होळिका मातेकडे हेच मागू की स्त्रियांची शक्ती वाढली पाहिजे.
तुमच्या याच कामासाठी तुम्हाला रेकॉर्ड सुद्धा तुमचा झालेला आहे, तर त्याबद्दल काय सांगाल?
हां,
हो, कारण का खूप आमच्या मंडळासाठी खूप आनंदाची गोष्ट आहे ही की आमच्या मंडळाचं गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये आमचं नाव झालं आहे आणि जगा जगातली सर्वात मोठी होळी म्हणून ह्याचं नाव आहे.
लिमकास बुक ऑफ आणि आमचं लिमकास बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये पण नाव गेलेलं मागच्या का त्याच्या अगोदरच्या वर्षी. आम्हाला म्हणजे खूप आनंद झाला की आमच्या म्हणजे आमची होळी ही जगभरात सगळीकडे साजरी होत आहे. ठीक आहे, तर आम्हाला म्हणजे एक असं हे वाटतं की आम आम्ही जी कष्ट करतो, जे कष्ट घेतो ही होळी बनवायला, त्या कष्टाचं फळ आम्हाला दरवर्षीप्रमाणे चांगल्या रूपातच भेटतं आहे.
साधारण किती तुम्ही असे बिल्डिंगमधले एकत्र येऊन हे काम तुमचं सुरू असतं?
आम्ही कमीत कमी साठ सत्तर जण असतो किंवा पन्नास साठ जण असतो. आम्हाला कसं म्हणजे आम्ही ते एक वर्क खूप बारीकीने करावं लागतं ते असं सांगायचं.
कारण का या गोष्ट होळी बनवणं ही खूप सोपी गोष्ट नाही आणि त्यात ही पन्नास फुटी हो उंच होळी आहे. तर आम्ही हा टार्गेट ठेवला की ॲज आता आम्ही दोन हप्त्यापूर्वीपासून हे काम चालू केलं आणि आमच्या वेडिंगमध्ये खूप सारे असे लोकं आहेत जे क्रिएटिव्ह आर्टिस्ट आहेत, बिझनेसमॅन्स आहेत, जॉब्स करणारे आहेत. ते त्या लोक लोकांनी एकत्र येऊन आपल्या दिवसातला मौल्यवान वेळ काढून दोन तीन तास का होईना पण त्यात त्यांनी खूप सारी मेहनत करून हे काम केलं आहे. तर त्याचा आम्हाला खूप गर्व वाटतं की आम्ही या मंडळात अशा मंडळात आहोत की ज्या मंडळामध्ये अशी लोकं आहेत की जे आपलं काम सांभाळूनही या गोष्टी करून आपल्या मंडळाचं नाव मोठं करत आहे. आणि आमच्या मंडळाची एक खासियत गोष्ट अशी की आमचा मंडळ नुसता होळीतच नाही तर कबड्डी क्षेत्रात किंवा दहीहंडी क्षेत्रात या गोष्टीतही फेमस खूप आहे.
तर अशा पद्धतीनं वरळीतल्या ह्या वीर नेताजी क्रीडा मंडळाची ही होळी आहे. प्रत्येक वर्षी एक वेगळा सामाजिक विषय घेऊन त्या विषयाच्या माध्यमातनं होळीचा सण हा साजरा केला जातो. ही आत्ता ही होळीच्या एक दिवस आधी इथली होळी संपूर्ण बांधून तयार असते. उद्या या होळीचं दहन केलं जाणार आहे आणि परवा उत्साहात आनंदात सगळीकडेच धुळवड जी आहे ती साजरी केली जाणार आहे. साधारणपणे पन्नासपेक्षा जास्त वर्ष इथल्या होळीचा हा इतिहास आहे आणि प्रत्येक इथले जे रहिवासी आहेत, लहान मुलांपासून अगदी ज्येष्ठांपर्यंत प्रत्येकच जण ही होळी तयार करण्यामध्ये प्रत्येकाचा हातभार असतो. टाकाऊ वस्तूंपासनं अशा हे जे पुतळे आहेत ते बनवले जातात आणि त्यातनं एक सामाजिक संदेश हा सगळ्यांना दिला जातो. खरं तर अशा पद्धतीनं आगळ्या वेगळ्या पद्धतीनं वरळीतल्या बीडीडी चाळीमध्ये ही होळी साजरी होते आणि रंगांचा उत्सव आहे आणि वाईटावर चांगल्या गोष्टीचा विजय म्हणून होळीचं जे प्रतीक आहे, होलिकेचं जे प्रतीक आहे ते इथं खऱ्या अर्थानं साजरं करण्यात येतं. आणि उ आजपासूनच होळीचा सगळा जो उत्साह आहे तो मुंबईमध्ये आणि संपूर्ण राज्यातच सगळीकडेच दिसतो आहे. तर त्यातलाच एक भाग म्हणून वरळीच्या ह्या बीडीडी चाळीमध्ये अशा पद्धतीनं ही आगळ्या वेगळ्या पद्धतीनं होळी साजरी होते. केवळ होळी रचून ती तिचं दहन होत नाही. तर असा एक सामाजिक संदेश या होळीतनं दिला जातो आणि ही सगळी जी तयारी आहे ती साधारण दोन म आठवडे आधीपासनं इथे केली जाते. इमारतींमधला प्रत्येक रहिवासी यात सहभाग घेतो आणि सगळ्यांच्या मेहनतीनं ही अशी होळी इथे साजरी होते. उद्या होलिका दहन आहे, उद्या या होळीचं दहन केलं जाणार आहे. पण मुंबईमधली ही आगळी वेगळी आणि वरळी भागातली ही सगळ्यात जुनी आणि सगळ्यात उंच होळी म्हणून या होळीला ओळखलं जातं. लोकमत मुंबई, निधी पेडणेकर, वरळी.